नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा हा दुसरा क्लास आहे. तर एक नंबरच्या क्लासमध्ये म्हणजे आपण पहिल्या दिवशी काय बघितलं होतं, तर आपण पूर्ण ड्राफ्टिंग होती ती समजून घेतली होती आणि त्याचं फॉर्मेट म्हणून मी तुम्हाला कार्डशीट पेपरवरती दाखवलं सुद्धा होता. तर त्या पद्धतीने आपल्याला म्हणजे शिकायचंय. ओके, तर ते आपण ड्राफ्टिंग समजून घेतलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा समजले असेल असं मला वाटतं. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं जर तुम्हाला अंगावरती येऊन माप घ्यायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने माप घेणार, किंवा ब्लाऊजवरनं माप घ्यायचं असेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने माप घेणार, तर ते मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगणार आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपण अंगावरती येऊन माप कशा पद्धतीने प्रिन्स कटचं घ्यायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने घेणार. ओके, तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे पूर्ण उंची घेणार आहोत. तर आता तुम्ही ज्यावेळेस गिराईकचा माप घेणार त्यावेळेस तुम्ही गिराईकचं कशा पद्धतीने, मी आता स्वतःच्याच अंगावरती घेऊन दाखवणार आहे. ओके, तर Katori ब्लाऊजचा आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये फारसं इतकं फरक नसतो. जसं आपण Katori blouse मध्ये माप घेतो त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. फक्त आपल्याला त्याच्यामध्ये एक दोन जे पॉइंट आहेत ना ते त्याच्यामध्ये फक्त ऍड करायचे आहेत, बाकी सर्व सेम असणार आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची असते, तर उंची घेताना आपल्याला हे जे आपलं शोल्डर असतं, ओके, ते शोल्डरच्या अगदी सेंटर पासून आपल्याला हा टेप ठेवायचा आहे. ओके, तर इथे शोल्डरच्या इथे सेंटरला ठेवल्यानंतर तुम्ही बॅक साईडने पण उंची घेऊ शकता किंवा फ्रंट साईडने पण. आता मी स्वतःचं माप घेते त्याच्यामुळे मी फ्रंट साईडने मोजते, तर तुम्ही बॅक साईडने मोजलं तरी काही नाही, बॅक साईडनेच म्हणजे उंची मोजायची किंवा फ्रंट साईडने सुद्धा तुम्ही मोजू शकता. तर आता इथे संपूर्ण उंची मी किती घेणार आहे, तर डायरेक्ट तुम्ही उंची घेताना ना डायरेक्ट अशा पद्धतीने मोजायचं. हे बघा, इथून घेतलं आपलं हे लोअर चेस्ट आहे आणि त्याच्यानंतर इथे माझी 14 उंची मी घेणार आहे, पूर्ण संपूर्ण उंची माझी 14 असणार आहे. ओके, 14 इंचाला फक्त 2 लाईन असं मी कमी घेते, तर 14 इंचच आपण इथे घेऊया, 2 लाईनने इतकं फारसं फरक पडत नाही. तर इथे आपण 14 Inch पूर्ण उंची घेणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने उंची घ्यायची. अगदी आपला जो चेस्टचा फुल बस्ट असतो ना तिथून अगदी सरळ टेप ठेवायचं, तुम्हाला असं पण पकडायचं नाही किंवा असं पण तिरकं पकडायचं नाहीये. अगदी टेप इथं सेंटरला ठेवून आपली ही संपूर्ण उंची मोजायची आहे. गिरायकला जशी उंची पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्हाला मार्क म्हणजे हाताने त्यांना व्यवस्थित सांगायचं की किती उंची घ्यायची आणि ते आपल्याला पण उंचीनुसार कळतं. ओके, त्याच्यानंतर संपूर्ण उंची घेतल्यानंतर छातीचं मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं, तर जसं आपण Katori ब्लाऊज मध्ये घेतो त्याच पद्धतीने तुम्हाला इथे घ्यायचंय. तर Katori जसं आपण आता इथे घेतो अंगावरती माप घेताना, तर तुम्हाला काय करायचंय, इथे एक बोट किंवा 2 बोटाचं तुम्हाला अशा पद्धतीने गॅप ठेवायचंय. हे बघा, आणि अगदी फुल बस्ट वर ना तर बॅक साईडला तुम्हाला आहे ना टेप हा अशा पद्धतीने जास्त वरती पण जाऊ द्यायचं नाही, जास्त अशा पद्धतीने खाली पण घ्यायचं नाही, अगदी तो आपल्या छातीच्या अगदी सरळ यायला पाहिजे. आणि तुम्ही इथे बघू शकता तर अशा पद्धतीने सरळ येऊ द्यायचं आणि इथे माझं मेजरमेंट येत आहे 36 Inch. ओके, तर थोडंसं 2 बोटाचं अंतर ठेवून मी थोडंसं लुजिंग ठेवलंय, जास्त पण टाईट घ्यायचं नाहीये, खूप जास्त टाईट घ्यायचं नाही आणि खूप लूज पण घ्यायचं नाही. 2 बोटाचं मी इथे अंतर ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आणि टेप अगदी सरळ ठेवायचं आहे. जर तुम्ही खाली अशा पद्धतीने जर मोजलं तर आपलं हे माप कमी येणार आणि वरच्या बाजूने घेतलं तरी सुद्धा तुमचं हे माप हे जास्त येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित छातीच्या अगदी सरळ तुम्हाला बॅक साईडने घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छातीचं मेजरमेंट आपण इथे घेतलंय, 36 मेजरमेंट आलेले आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे घ्यायचंय कमरेचं मेजरमेंट. तर कमरेचं मेजरमेंट तुम्हाला कुठे घ्यायचंय, तर जे आपलं लोअर बस्ट असतं त्याच्या खाली तुम्हाला किती म्हणजे त्याच्या खाली आपल्याला 2 Inch किंवा 3 लाईन तुम्हाला खाली घ्यायचंय. तर अशा पद्धतीने कमरेचं मेजरमेंट घेताना पूर्ण उंचीपासून आपण लोअर बस्ट जिथे आपली एंड झाली होती 14 Inch तर तिथपर्यंत आपल्याला कमरेचं मेजरमेंट घ्यायचंय. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा टेप सरळ ठेवायचा आहे. अगदी लोअर बस्टच्या एंडिंगला आपल्याला टेप अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि थोडंसं कमरेच्या साईडला आपल्याला लुजिंग थोडं सुद्धा घ्यायचं नाहीये, कारण कमरेच्या साईडला जर आपण लुजिंग घेतलं तर तिथे काय प्रॉब्लेम होतो, आपलं जे कमरेच्या साईडने आपण ज्यावेळेस Blouse स्टिचिंग करतो त्यावेळेस सैल जातं आणि मग Blouse हा वरती उचलल्यासारखं होतं. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, कमरेच्या साईडला हे टाईट पकडायचंय. तर इथे माझं 28 मेजरमेंट येत आहे कमरेचं. ओके, तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने कमरेचं मेजरमेंट घ्यायचंय. तर माझं इथे 28 येत आहे. त्याच्यानंतर कमरेचं मेजरमेंट हे टाईट घ्यायचंय, एक बोटाचा अंतर ठेवून तुम्हाला अशा पद्धतीने टाईट पकडायचं आहे. त्याच्यामध्ये लुजिंग वगैरे 2 बोटाचा गॅप वगैरे ठेवून असं काहीच अंतर तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं नाहीये किंवा लुजिंग जास्त घ्यायचं नाही. तर कमरेचं मेजरमेंट ज्यावेळेस आपण घेतो तर जी आपली पूर्ण उंची आपण घेतली ती एंड होते तिथून आपल्याला कमरेचं मेजरमेंट हा मोजायचं आहे, अगदी राऊंड मध्ये मोजायचं आहे एंडिंग पासून. ओके, तर कमरेचं मेजरमेंट माझं इथे आलेलं आहे. तर इथून मी हा कमरेचं मेजरमेंट अशा पद्धतीने टेप ठेवून आणि मोजून घेतलेला आहे. अगदी जसं आपण ड्रेसचं मोजतो तशा पद्धतीने मोजायचं नाही. तर हे ब्लाऊजचं मेजरमेंट आहे, तर त्या पद्धतीने तुम्हाला टेप पकडून आणि तुम्हाला हे कमरेचं मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कमरेचं मेजरमेंट घेतल्यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा घ्यायचं स्लीव्हचं मेजरमेंट. तर स्लीव्हचं मेजरमेंट तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्ही स्वतःच घेत असतील तर तुम्हाला ह्या पद्धतीने ठेवून आणि इथे तुम्हाला sleeves किती इंचाची घ्यायची, तर तुम्हाला शॉर्ट घ्यायची असेल तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला 3 इंचाची, 2.5 इंचाची किंवा 4 इंचाची, तर तुम्ही अशा पद्धतीने टेप ठेवून आणि इथे तुम्ही मोजू शकता. किंवा तुम्हाला लॉंग sleeves घ्यायचे असेल तर त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने टेप पकडू शकता किंवा कशा पद्धतीने मेजरमेंट घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता हा मी सरळ ठेवला आहे बाजूला. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला टेपला अशा पकडत पकडत आणि तुम्हाला इथे यायचंय आणि तुमचं एल्बो तक जर तुम्हाला मेजरमेंट घ्यायचंय तर टेप अशा पद्धतीने पकडत यायचंय. तर इथे माझं 10.5 इंचापर्यंत मी एल्बो sleeves घेऊ शकते. तर अशा पद्धतीने टेप पकडत यायचंय आणि घ्यायचंय, किंवा तुम्ही दुसऱ्याला सुद्धा टेप पकडायला लावू शकता आणि मेजरमेंट इथे घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने घेरचं पण मेजरमेंट तुम्हाला घेरचं सुद्धा थोडंसं टाईट घ्यायचंय, जास्त पण नाही घ्यायचं आणि जास्त लुजिंग पण ठेवायचं नाही. तर इथे माझं 10 Inch घेर आलेला आहे, तर 10 Inch घेऊ शकता किंवा तुम्हाला शॉर्ट घ्यायचं असेल तर शॉर्टचं पण तुम्ही अशा पद्धतीने मोजू शकता.
हे बघा, तर इथे टाईट घेतलं तर माझं 12 Inch येतं आणि थोडंसं लुजिंगमध्ये मी sleeves नेहमी लुजिंगमध्ये घालत असते, तर त्याच्यामुळे इथे मी लुजिंगमध्ये 13 Inch घेत असते. म्हणजे थोडंसं मी लूज ठेवते अर्धा इंचाने, कारण माझी शॉर्ट sleeves असते त्याच्यामुळे ती लूजमध्ये छान वाटते. तर अशा पद्धतीने स्लीव्हचं मेजरमेंट तुम्हाला घेर आणि उंची घ्यायची. त्याच्यानंतर मुंडा राऊंड घ्यायचा आहे. तर मुंडा राऊंड तुम्हाला काय करायचंय, असं करून तुम्हाला मुंडा राऊंड मोजायचा नाहीये, तर तुम्हाला हात व्यवस्थित सरळ पकडून आणि हा मुंडा राऊंड तुम्हाला मोजून घ्यायचा आहे. तर तो सरळ अशा पद्धतीने ठेवल्यानंतर, टेप ठेवल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता. तर इथे माझा 15.5 Inch हा मुंडा राऊंड येत असतो. अगदी सरळ तुमचं जिथे स्लीव म्हणजे शोल्डर एंड होतं आणि त्याच्यानंतर तुमचं स्लीव जिथून जॉईंट होणार आहे तिथून तुम्हाला हा मुंडा राऊंड तुम्हाला इथून मोजून घ्यायचा आहे. तर तुमचा हात हा असंच ठेवायला पाहिजे तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे मोजून घ्यायचंय. तर माझं इथे 15.5 Inch येतंय. ओके. आणि जर तुम्हाला जास्त टाईट थोडंसं मुंड्यामध्ये पाहिजे असेल तर शक्यतो तुम्हाला टाईटमध्ये घ्यायचंच नाही, थोडंसं लुजिंगच पाव इंचाचं म्हणजे 2 लाईनचं तुम्हाला लुजिंगच ठेवायचं आहे. जास्त टाईट जर मुंडा राऊंड मोजला तर इथे आपलं खासल्यासारखं होतं किंवा म्हणजे छातीमध्ये तुम्हाला अप्पर चेस्टमध्ये आहे ना म्हणजे जास्त खिचाव वाटतो, त्याच्यामुळे तुम्हाला हे मुंडा राऊंड व्यवस्थित परफेक्ट मोजायचं आहे. 2 लाईनचं लुजिंग ठेवलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने मुंडा राऊंड तुम्हाला मोजायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बऱ्याच ताईंची कमेंट्स असते की आपलं जे अपर चेस्ट असतं आणि फुल बस्ट असतं तर अपर चेस्ट मोजत नाही का तुम्ही, किंवा मेजरमेंटमध्ये फारसा 3 इंचाचा किंवा 2 इंचाचा डिफरन्स असेल, शक्यतो 3 Inch नाही, शक्यतो 2 इंचापर्यंत खूप डिफरन्स येतो. तर तुम्ही अपर बस्टनुसार तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करत नाही, तर मी बिलकुल करत नाही, तरी सुद्धा तुम्हाला मी एखादं कटिंग शिकवणार आहे की अपर चेस्टमध्ये आणि फुल बस्टमध्ये जास्त डिफरन्स असेल तर अशा वेळेस तुम्हाला कटिंगमध्ये काय बदल केला पाहिजे. तर असे गिराईक काही असतात की त्याच्यामध्ये फारसा फुल बस्टमध्ये आणि अपर चेस्टमध्ये बदल असतो, तर तुम्ही ते सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. तर अगदी आपल्या गाकेच्या गोलाईपासून तुम्हाला हे फुल बस्टच्या वरच्या बाजूला तुम्हाला हे मोजून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने टेप बघा मी कुठे पकडलेला आहे, थोडासा आता वरती आलेला आहे माझा टेप, वरती घेऊन अशा पद्धतीने पकडलेला आहे. तर माझं 34 Inch इथे म्हणजे जो अपर चेस्ट आहे तो 34 Inch आलेला आहे. तर तुम्हाला अपर चेस्ट सुद्धा मोजायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे मोजू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लोअर चेस्टचं सुद्धा जर तुम्हाला मोजायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही माप मोजू शकता, कारण प्रिन्सेस कटमध्ये लोअर चेस्टचं सुद्धा मेजरमेंट येतं. तर ते कसं कुठे आपण वापरतो तर ते मी तुम्हाला बऱ्याच आपल्या मेजरमेंटमध्ये सुद्धा ते मी घेते, 2 Inch किंवा 2.5 Inch, 2.25 Inch अशा पद्धतीने मी मेजरमेंट घेते ना, तर ते टकच्या इथे घेते, तर ते लोअर चेस्टचं असतं. तर अशा पद्धतीने लोअर चेस्टचा आपण मेजरमेंट घेत असतो. हे बघा अगदी छातीच्या आपल्या खालच्या बाजूला आल्या की ते एंड होतं, तर तुम्ही इथे बघू शकता.
तर माझं इथे 13 Inch आलेलं आहे. तर ह्या पद्धतीने लोअर चेस्टचं सुद्धा मेजरमेंट तुम्हाला इथे मोजून घ्यायचंय. म्हणजे प्लस करून आपलं इथे माझं 12.5 आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा Inch प्लस करून आपण म्हणजे मेजरमेंट घेत असतो. तर अशा पद्धतीने लोअर चेस्टचा सुद्धा मेजरमेंट तुम्हाला अगदी छातीच्या खालच्या बाजूला एंड करून आणि तिथे आपलं लोअर चेस्ट असतं. तर अशा पद्धतीने हे प्रिन्सेस कट मध्ये आपल्याला लागतं याचं मेजरमेंट, तर ते सुद्धा तुम्हाला लोअर चेस्टचं सुद्धा मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये जसं की दहावा भाग म्हणतो, म्हणजे आडवा टक्स म्हणतो, तो आडवा टक्स कशा पद्धतीने मोजायचा. जर तुम्हाला अंगावरती येऊन एखादं गिराईक नवीन आलं, त्याच्याकडे प्रिन्सेस कट Blouse नसेल किंवा ते कोणताच Blouse मापाला देत नसेल, अशा वेळी तुम्हाला प्रिन्सेस कट Blouse शिवायचं असेल तर तुम्हाला जर दहावा भाग वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जे आपले छातीचं फुल बस्ट असतं ते निपल पॉईंट असतात, निपल पॉईंट पासून तुम्हाला हे अंतर मोजून घ्यायचं. ते इथे माझं परफेक्ट हे 7.25 Inch येतं. तर निपल पॉईंट दोन्ही साईडला छातीच्या फुल बस्टवरनं तुम्हाला मोजायचं असते. शक्य असेल तर तुम्ही मोजू शकता किंवा आपलं जे सूत्र आहे तुम्हाला मी ऑलरेडी सूत्र सांगितलेलं आहे, ते परफेक्ट सूत्र येतं. प्रत्येक छातीच्या मेजरमेंटनुसार मी तुम्हाला सूत्र सांगितलेलं आहे की दहावा भाग कशा पद्धतीने काढायचा आहे. तर ते सूत्र अतिशय सोपं आहे आणि ते कोणाला पण जमेल, नवीन शिकताना सुद्धा सगळ्यांना जमतं. त्याच्यामुळे तुम्ही अंगावरती घेतलं नाही तरी चालेल, परंतु तुम्हाला माहिती असावं म्हणून तुम्हाला जे दहावा भाग असतं ते आपलं फुल बस्टचा दोन्ही मनचा जो हा गॅप असतो त्याला आपण दहावा भाग म्हणत असतो. तर तो आपण एकाच बाजूचा घेतो ना, हे बघा एका बाजूचा घेतो तो म्हणजे इथून घेत असतो, सेंटर पासून इकडे निपल पॉईंट पर्यंत जो घेतो तो सेंटरचा आपला दहावा भाग होतो. ओके, तर त्याच्यासाठी आणि हा अशा पद्धतीने घेतल्यानंतर तो आपला तो दोघांमध्ये जो गॅप आहे तो आपला इथे 7.25 कोणाचा 7.5 पण येऊ शकतो, प्रत्येकाच्या छातीच्या मेजरमेंटनुसार घेऊ शकतो. त्याच्यानंतर जो उभा टक्स असतो तो सुद्धा आपण इथे मोजून घेऊ शकतो. तर आता इथे उभा टक्स सुद्धा माझा इथे तुम्ही बघू शकता, उभा टक्स माझा इथे 9 Inch आलेला आहे. तर आपला हा टेप आहे ना तो सेंटरमध्येच पकडायचा आहे तुम्हाला आणि इथून तुम्हाला हा फुल बस्ट वरती जिथे निपल पॉईंटचा एंड होतं तिथपर्यंत तुम्हाला हा उभा टक्स मोजून घ्यायचा आहे. तर इथे माझं परफेक्ट 9 Inch आलेलं आहे. त्याच्यामध्ये नंतर आपण 1 Inch ऍड करतो तर ते आपल्याला शिलाईमध्ये लागतं, त्याच्यासाठी आपण ऍड करत असतो. तर हे 9 Inch आपल्याला निपल पॉईंट फुल बस्टचं जे निपल पॉईंट असतं तिथपर्यंत तुम्हाला हे मोजून घ्यायचं आहे. ओके, तर उभा टक्स आडवा टक्स कशा पद्धतीने मोजतो ते सुद्धा तुम्हाला मी इथे सांगितलेले आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मोजून घेऊ शकता, परंतु आपल्याला माहिती असणं सुद्धा गरजेचं आहे. ओके, आता त्याच्यानंतर आपलं हे सर्व प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये हे 3 पॉईंट आपले महत्वाचे होते, ते आपण Katori ब्लाऊजमध्ये घेत नाही तर ते प्रिन्सेस कट मध्ये मोजून घेत असतो. ओके, अंगावरती माप घेतल्यानंतर हे आपण माप घेत असतो. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं, तर शोल्डरचं मेजरमेंट हे सर्व मापामध्ये सेम आपलं असतं. तर तुम्हाला काय करायचंय, आपल्या लेडीचे केस वगैरे असले तर ते साईडला करायला लावायचं आणि शक्यतो केसांवरनं तुम्हाला टेप घ्यायचं नाहीये. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा टेप ठेवला आहे आणि जिथे शोल्डर आपला आहे ना तिथे तुम्हाला हे बघा इथे तुम्ही बघू शकता. आणि इथे जिथे आपली हड्डी लागते ना शोल्डरची, इथे बघा इथे एंड होतं ना तिथे शोल्डर लागते. आणि इथून तुम्ही बघू शकता ही जी मुंडा राऊंडची जी लाईन असते तुम्ही इथे पकडून घेऊ शकता आणि इथून आपल्याला हे बरोबर हा टेप पकडायचा आहे. तुम्ही बघू शकता जिथे उतार होतो ना तिथे एंड करायचं आहे आपल्याला आणि बरोबर हे पकडायचं. तर माझं परफेक्ट इथे 15 Inch हा शोल्डर येतो. तुम्ही इथे बघू शकता 15 Inch माझं परफेक्ट हा शोल्डर आहे. हे बघा इथून हे एका बोटाने तुम्हाला इथे बघायचंय तर तुम्ही बघू शकता म्हणजे 15 इंचाला थोडंसं 1-2 लाईन कमी आहे, परंतु 15 Inch हे परफेक्ट इथे मी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे मेजरमेंट घ्यायचं आहे, कारण आपली तब्येत पण कमी जास्त होत राहते, त्याच्यामुळे एका दोन लाईनचा आपल्याला फारसं जास्त विचार करायचा नसतो. तर हे परफेक्ट इथे मी मेजरमेंट घेतलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने टेप पकडू शकता. मी बॅक साईडने केसांवरनं घेतलेलं नाहीये, तर मी अशा पद्धतीने हा टेप पकडलेला आहे. अगदी मानेच्या लगत आपल्याला हा टेप पकडायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे गळ्याची उंची आणि आपल्याला रुंदी असते, तर ती रुंदी तर आपण प्रत्येकाला किती म्हणजे डीप गळा हवा असेल त्याच्यावरती आपण रुंदी ठरवत असतो. आणि उंची असेल तर फ्रंट साईडची गळ्याची उंची तुम्हाला अगदी सेंटरला आपला हा टेप पकडायचा आहे आणि डायरेक्ट तुम्ही असं तिरकं गळ्याची उंची तुम्हाला इथे घ्यायची नाहीये. ओके, तर आपली गळ्याची उंची मोजण्याची पद्धत म्हणजे ह्या पद्धतीने आहे. तर तुम्ही बघू शकता इथे गळ्याची उंची तुम्हाला किती घ्यायची, तर इथे मी 6.5 Inch घेत असते. ओके, आणि शोल्डरमध्ये दाबण्यासाठी माझं अर्धा Inch जातं, तर अशा पद्धतीने 7 इंचावरती मी गळ्याची उंची घेत असते माझी. थोडंसं मला फ्रंट साईडचा हा थोडंसं डीपलीच आवडतो, जास्त पण नाही, मीडियम असा पण जास्त छोटा पण आवडत नाही. तर अशा पद्धतीने हा टेप इथे पकडला की तुम्हाला स्वतःचं माप घेत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने हे मोजून घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने मोजायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कुठवर डीप हवं असेल ना तुम्हाला खाली वरती, तर ते तुम्ही अशा पद्धतीने टेप फोल्ड करून आणि दाखवू शकता गिऱ्हाईकला सुद्धा की इथवर चालेल का तुम्हाला. जर इथवर नसेल तर तुम्ही परत थोडंसं कमी करू शकता. आता इथे मी 6.5 वरती फोल्ड केलं आणि अशा पद्धतीने हे सरळ पकडायचे, म्हणजे ते लगेच गिऱ्हाईकला सुद्धा समजतं की नाही कुठवर आपण टेप पकडलं आणि त्यांना लगेच कळतं की नाही इथवर आपला हा गळा येणार आहे, तर त्यांना लगेच समजतं. तर अशा पद्धतीने तुम्ही गळ्याची म्हणजे उंची मोजू शकता. त्याच्यानंतर रुंदी त्यांना विचारून घ्यायचं, जास्त डीप पाहिजे पसरट पाहिजे की नाही ते तुम्हाला गिराईकवरती सोडायचं आहे. आणि तुम्हाला स्वतःचं माप घेत असेल तर तुम्हाला किती डीप आवडतं ना ते तुमच्यावर अवलंबून आहे. त्याच्यानंतर बॅक साईडचा गळा सुद्धा आहे ना, आता इथे मी स्वतःचं मेजरमेंट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे बॅक साईडच्या गळ्याची उंची सुद्धा तुम्ही विचारून घ्यायची की जी आपण गळ्याची खालच्या बाजूची जी पट्टी असते बॅक साईडची, तर ती तुम्हाला किती इंचाची ठेवायची, 5 इंचाची, 4 इंचाची किंवा 3 इंचाची, 2.5 इंचाची, 2 इंचाची, तर ती गिराईकला विचारून घ्यायची. आणि तुमची पूर्ण उंची असेल ना त्याच्यामधून तुम्हाला ती मायनस करायची. तर ज्यावेळेस आपण Paper cutting बघणार आहोत ना त्यावेळेस मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला इथे म्हणजे गळ्यामधून तुम्हाला ती पट्टीचं मायनस करून आणि तुम्हाला कशा पद्धतीने गळ्याची उंची बॅक साईडची ठेवायची ते तुम्हाला सांगणार आहे. आणि जे आपली आता गळ्यानुसार गळ्याची उंची तुमची किती आहे बॅक साईडची 10ची असेल तर 10 नुसार आपण शोल्डर ठरवणार आहोत आणि पूर्ण उंचीमधूनच आपण शोल्डर सुद्धा इथे म्हणजे कशा पद्धतीने घ्यायचं गळ्यानुसार ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगणार आहे. बऱ्याच ताईंना प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये काय होतं ना की छातीमध्ये टाईट होतो Blouse, तर तुम्ही माझ्या पद्धतीने शिवून बघा, तुमचं Blouse अजिबात टाईट होणार नाही. आणि माझ्याकडे म्हणजे मी इथे नाशिकमध्ये आल्यापासून तरी मला अनुभव आलेला आहे की माझ्याकडे दुसऱ्याकडचे सुद्धा गिराईक भरपूर माझ्याकडे आलेले आहेत प्रिन्सेस कट ब्लाऊजचे जास्त करून, की त्यांना प्रिन्सेस कट ब्लाऊजचे Blouse जे बसतात व्यवस्थित बसतात, शोल्डर व्यवस्थित बसतो, सगळीकडे व्यवस्थित बसतात, परंतु जे मेन छातीमध्ये पफमध्ये बसायला पाहिजे ना ते परफेक्ट बसतच नाही. ते अगदी म्हणजे असं छातीत दबल्यासारखं बसतं, एकदम टाईट बसतं आणि ते कम्फर्टेबल गिराईकला वाटत नाही. माझ्याकडे भरपूर सारे गिराईक आलेले आहेत आणि त्यांचे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचे म्हणजे Blouse शिवून दिलेले आहेत, तर त्यांना अतिशय कम्फर्टेबल बसतात आणि फुल बस्टमध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित बसतात, जसं आपलं Katori blouse बसतो त्या पद्धतीने बसतं. त्याच्यामुळे माझ्याकडे Katori ब्लाऊजपेक्षा प्रिन्सेस कट ब्लाऊजचे मी जास्त Blouse शिवत असते, कारण त्याची डिमांड माझ्याकडे जास्त असते. त्याच्यामुळे प्रिन्सेस कट ब्लाऊज मी तुम्हाला म्हणते की 100% गॅरंटी देते, तुम्ही व्यवस्थित मन लावून शिवलं ना तर परफेक्ट बसणार आणि पफ सुद्धा खूप सुंदर येतो. प्रत्येक चेस्टनुसार मी पफची ही जी रुंदी असते ती वेगवेगळी सांगत असते, असं नाही की ह्या याच्यामध्ये आपल्याला इतकीच घ्यायची आणि तितकीच. आपल्या 1 आणि 2 इंचाचा टक्स अजिबात नसतो, आपण प्रत्येकाच्या छातीनुसार टक्सची रुंदी सुद्धा वाढवतो आणि त्याच्यामुळे आपले जसा प्रत्येक छातीनुसार जो पफ आपला क्रिएट व्हायला पाहिजे आपल्या छातीनुसार फुल बस्टनुसार तो व्यवस्थित परफेक्ट असा तयार होतो आणि त्याच्यामुळे छातीमध्ये अगदी परफेक्ट Blouse बसतो आणि मग गिरेकला सुद्धा कम्फर्टेबल वाटतं. तर तुम्ही सुद्धा ह्या मापानुसार जर शिवायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी पद्धत ही थोडीशी वेगळी आहे पण परंतु परफेक्ट असं बसतात आणि वेगळी पद्धत असली ना ती शक्यतो जास्त करून नसते, तर तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर अशा पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये आपलं हे सर्व मेजरमेंट आपण घेतलेले आहेत, सेम आपण Katori ब्लाऊजमध्ये घेतो. तुम्ही अशा पद्धतीने मी घेऊन दाखवलंय, तर ह्या पद्धतीने तुम्ही Katori ब्लाऊजमध्ये सुद्धा घेऊ शकता. फक्त तुम्हाला काय आहे ना, जे आपलं मेन 3 पॉईंट सांगितले होते ते सुद्धा Katori ब्लाऊजमध्ये प्रत्येकाची मेथड ही वेगवेगळी असते. तर तुम्ही म्हणजे काही काही मेथड हे दहावा भाग सुद्धा Katori ब्लाऊजमध्ये वापरतात, परंतु आपल्या पद्धतीमध्ये नाही आहे, आपण आपली पद्धत ही थोडीशी वेगळी आहे. तर अंगावरनं माप घेतल्यानंतर दहावा भाग किंवा टकची उंची ही आपण Katori ब्लाऊजमध्ये वापरत नाही, ती फक्त प्रिन्सेस कटमध्ये लागू करतो. तर त्याच्यानुसार आपल्याला इथे शिकायचं आहे. तर हे 2-3 मेजरमेंट वेगळे आहेत म्हणून मी तुम्हाला ते म्हटलं अंगावरती माप आपण अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने बेसिक पासून ज्या नवीन ताई शिकत असतील त्यांना सुद्धा हे शिकायला होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच. अंगावरतून माप कसं घ्यायचं प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, हे अंगावरचं माप सुद्धा मी लिहून ठेवणार आहे, तर तुम्ही लिहून ठेवायचं आहे तुमचं मेजरमेंट घेतल्यानंतर, ओके. किंवा तुम्ही प्रॅक्टिस करत असतील तर ते सुद्धा तुम्हाला कुणाच्या मापावरनं तुम्ही जर अंगावरनं माप घेत असतील तर प्रॅक्टिस करत असतील तर ते लिहून ठेवा.
आणि त्याच्यानंतर आपण ब्लाऊजवरनं सुद्धा आता काही ताई ब्लाऊजवरनं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मेजरमेंट घेत असतील तर ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये अंगावरचं माप पण घ्यायचं, ब्लाऊजवरनं पण जुन्या ब्लाऊजवरनं माप घ्यायचं, तर ते जास्त कन्फ्युजन होणार आहे. आणि इथे मी Blouse शिवून दाखवल्यानंतर ते वेअर सुद्धा करून दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेल की बऱ्याच ताईंना कसं आहे, आपण शिवल्यानंतर आपण गिऱ्हाईकचेच Blouse शिवत असतो, परंतु गिऱ्हाईक हे समोर घालून दाखवत नाही, कारण कसं आहे प्रत्येकाची मर्जी असते, कारण युट्यूबवरती सगळ्यांना पब्लिश होतं, त्याच्यामुळे ते आपण जास्त फोर्स करू शकत नाही. त्याच्यामुळे मी स्वतः तुम्हाला ट्राय करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की आपलं पफ हे व्यवस्थित बसलंय की नाही, किंवा बॅक साईडला कशा पद्धतीने बसलंय, रिंकल्स आल्या की नाही, ते सुद्धा तुम्हाला इथे गॅरंटी सहित तुम्हाला घालून दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अगदी बिनधास्त हे माप शिकायला तुम्हाला काहीच हरकत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.